तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या नांदुरा तालुक्यातील पूर्णा नदीच्या पात्रातून मोठ्या प्रमाणावर पंपाने अवैध वाळूचा उपसा मोठ्या प्रमाणात होत असून नांदुरा तालुक्यातील महसूल प्रशासनाचे मात्र याकडे पूर्णतः दुर्लक्ष असल्याचे दिसते आहे. जिगाव प्रकल्पाचे काम अंतिम टप्प्यात असून नवीन वाढीव गेटचे काम नदीपात्रात सुरू असल्याने पूर्णा नदीत मातीचा भराव टाकून पाणी अडवण्यात आले आहे. त्यामुळे नदीचे दोन्ही काठ पाण्याने पूर्णतः भरलेले आहेत. वाळूचा उपसा केणीने होत नसल्या होत नसल्याने नदीपात्रात इंजिनच्या नाव टाकून पंपाच्या सहाय्याने दररोज हजारो ब्रास वाळूचा उपसा नांदुरा तालुक्यातील पलसोडा गावालगतच्या पूर्णा नदीपात्रातून रेती माफिया करीत असल्याचे समोर आले आहे. इंजिनच्या पंपाने रेती उपसून नावेमध्ये रेती टाकल्या जाते. ही काठावर टाकलेली रेती टिप्परच्या सहाय्याने भर दिवसा वाहतूक करून खुलेआम विकल्या जात असल्याचे वास्तव पूर्णा नदीपात्रात पाहावयास मिळते. हा सर्व प्रकार भर दिवसा राजरोसपणे चालू असतो, पण नांदुऱ्याचा महसूल विभाग, तहसीलदार यांना का दिसत नाही, हा प्रश्न तालुक्यातील जनतेला पडला आहे. पूर्णा नदीकाठच्या गावात याबाबत सरपंच, ग्रामसेवक, तलाठी यांची समिती कार्यान्वित असते. निदान निदान या समितीने तरी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. एकीकडे पूर्णा मायेचे असे लचके तोडल्या जात असताना निगरगट्ट महसूल प्रशासन मात्र कुचकामी ठरत असल्याने याबाबत परिसरातील नागरिकांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढेसह सागर झनके, नांदुरा.